नमस्कार, सोलापूर टाइम्सच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही आपलं स्वागत करतोय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दृष्टिकोनातून आपण वेगवेगळ्या जिल्हा परिषद गटामध्ये जाऊन तेथील काय परिस्थिती आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नागरिक विकासाबाबत काय बोलतात, स्थानिक आमदार असतात, आमदारांच्या कामाविषयी काय बोलतात आणि एकंदरीत कोणत्या पक्षाला वातावरण आहे. खरं तर नुकत्याच पार पडलेल्या महानगरपालिकेतील सोलापूर महानगरपालिकेत भाजपाला एकतर्फी विजय मिळा मिळालेला होता आणि एकंदरीत ग्राउंड लेवलला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती आहे ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. असं असताना आता आपण आहोत लक्ष्मी दहिवडीमध्ये. लक्ष्मी दहिवडी गटातील मारापूर या गावात आहोत आणि मारापूर गावातील अं, नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. तर अं, चला तर मग आपण स- नागरिकांशी संवाद साधूया. नागरिकांशी संवाद साधतोय. काका, काय नाव आपलं?
मधुकर क्षीरसागर.
कुठं राहताय?
गावात.
गावातच.
हं.
काका, काय परिस्थिती आहे, वातावरण, स्थानिक विकास कसं म्हणतोय, कामं वगैरे काय झाले का नाही गावात?
कामं चांगली झाली ते भरपूर.
व्हायला लागले ते आमदारची कामं आहे ते?
होय. आहे ते.
बर, झेडपी पंचायत समिती लागली, कुठल्या पक्षाला आहे वातावरण ग आपल्या भागात?
अजून काय तसं नाही, अजून अर्ज फिक्स झाल्याशिवाय काय सांगता येत नाही.
हम्म, झालेत की आता कोमल ढोबळे आहेत, करुणा शिवशरण आहेत झेडपीला,
आहेत ब- पण अजून अं, काय व- हे यादव आहे, पण अजून तसं काय वातावरण हे नाही.
तुमच्या गावातील यादव आहेत. हम्म हम्म बर, विकासाबाबत काय, रस्ते उकरले ते काय विषय?
बघ.
रोडचं काम चालू आहे.
होय, विकास कामं कशी आहेत ते?
चांगली आहे ती.
बर, झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, काय वातावरण, कुठल्या पक्षाला आहे वार?
तसं काय नसतं आमचं.
हम्म
हम्म.
मारापूरमधून अं, कुठल्या पक्षाला जास्त मतदान होते पाठीमाग आता?
भाजपला.
बर, का हो?
तर काय आता भाजपला आता का म्हणलं, आता काय सांगायचं.
हा. म्हणजे जास्त मतदार भाजपाचा आहे म्हणायचं.
हम्म.
बर,
सगळ्यात जास्त.
हा. आता भाजपातर्फे करुणा शिवशरण आहेत जिल्हा परिषदसाठी, पुढे कोमल ढोबळे यांचं देखील आव्हान आहे.
हम्म. हम्म.
कोण निवडून येतील वाटते, हा अंदाज काय सांगता येईल?
तसं आता काय सांगू शकणार,
बर,
आल्याशिवाय तर काय सांगू शकणार नाही.
सात तारखेलाच कळणार हा?
हम्म. सात म्हणा काय आठ म्हणा, तारीख ठरली त्या तारखेलाच कळणार.
बर, काय ना?
संतोष यादव.
बर, झेडपी पंचायत समिती लागलेत, कुठल्या पक्षाला जास्त वातावरण आहे चांगलं,
भाजप.
कशामुळं?
काम भरपूर आहे ते.
बर,
उमेदवार आमच्या गावचा आहे.
हा पंचायत समितीचे जिल्हा परिषदेचे उ- उमेदवार झेडपी गटासाठी करुणा शिवशरण आहेत, कसं आहे परिस्थिती, वातावरण भाजपाच्या मग निवडून येतील का?
हम्म. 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 वातावरण चांगलं आहे, चांगलं आहे. येते.
किती टक्के मतदान होईल आता? भाजपा तुम्ही म्हणताय भाजपाचं वातावरण आहे, किती टक्के गावातून किती टक्के होईल?
हम्म.
गावात ऐंशी टक्के होईल.
ऐंशी टक्के भाजपा. बर, प्रत्येक वेळेस लीड बीजेपीला असतो का मारापूरमध्ये?
बी जे पीला.
बर, गावातील उमेदवार आहेत विनायक यादव, कसं आहे त्यांना वातावरण?
वातावरण त्यांना तरी एक नंबर वातावरण.
बर, येतील निवडून?
शंभर टक्के.
बर, क्लिअरिटी येत ना रे? येते का? दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार, संतोष यादव.
बर, काय यादव गावातील पण उमेदवार आहेत भाजपाचे, कसं आहे वातावरण?
हां, वातावरण त्यांच्याच बाजूने, गावातले आहेत स्थानिक आणि त्यांची कामं आहे ती.
हम्म
आता रोड चालू आहेत, कमीत कमी एक गावातले जेवढे रोड आहेत छोटे मोठे त्यांच्या माध्यमातून झाले.
बर, विकास कामं आहे ती म्हणायची.
विकास कामं आहे ते.
बर, अजून कुठल्या काय समस्या, मोठी कामं?
समस्या तर आमच्यातल्या सगळ्या सुटले त्या, थोड्याफार राहिले त्या, पण कामं चालू आहे ते आमदार साहेबाच्या माध्यमातून
हां, म्हणजे मारापूर भागातील कामं होते ते विकास कामं व्हायला लागले.
होते ते, विकास कामं होते ते जवळजवळ पण समाधानी हा.
बरं, म्हणजे तुम्ही समाधानी आहात. काय सांगाल झेडपीला कसं वातावरण असेल?
झेडपीला काय पक्षाने जी आमदार साहेबांनी जी उमेदवार दिला आहे त्याच उमेदवार आहे मागे राहणार.
हम्म. कोण आहे झेडपीचे उमेदवार?
शिवशरण आहे.
बर, वातावरण आहे त्यांना पण.
हां, वातावरण आहे
बर, थोडं कोमल ढोबळेंचं पण आव्हान आहे.
त्यांचं नाही इथं काय म्हणजे जास्त, आणि ते नेमकं कोणत्या पार्टीत आहे तेच काय उमेदवार आहेत का नाहीत ते पण अजून काय फिक्स नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बाकी विकास कामं झालीत.
विकास कामं भरपूर झालेत जवळजवळ वीस
किती टक्के होईल गावातून मतदान?
गावातून आमदार साहेबाला पहिल्यापासून आमच्या गावात सत्तर पंच्याहत्तर टक्के होते.
हम्म, हम्म.
कालच्या आमदारकीला साडेपाचशेचं लीड आहे आमदार साहेबाला.
बर,
आणि पहिल्यापासून यादव साहेबाच्या गावात कामं भरपूर आहे ती, त्यामुळं यादव साहेबाला काय म्हणजे इथं एवढ्या सगळ्या दहा अकरा गावात यादव साहेबाला मानणारा वर्ग भरपूर आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं आणि आमदार साहेबाचं हे वनवे गाव असल्यासारखे आहे, त्यामुळं काय अडचण नाही येत.
हम्म, हम्म. इतरही नागरिक असतील त्यांच्याशी आपण संवाद साधूया. मारापूर गावातील नागरिकांशी संवाद साधतोय. अं, काय नाव आपलं?
माझं नाव अशोक आसबे.
बर, आसवे साहेब, आम्हाला हे सांगा की एकंदरीत झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलीत, कोणत्या पक्षाला वातावरण आहे सध्या?
हं. आता सध्या आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याला आमदार समाधानदादा हे खरोखरच एक दैवत लाभलेलं आहेत आणि त्याच पद्धतीनं आमच्या लक्ष्मी दहिवडी जिल्हा परिषद पंचायत समिती गणासाठी यादव साहेब म्हणजे आम्हाला ते सुद्धा एक दैवत दैवत असल्यासारखेच आहे.
हम्म. का हो असं?
कारण त्यांचं कामच त्या पद्धतीनं आहे.
हम्म.
कारण जवळजवळ म्हणजे गावातील पूर्ण विकास, त्यांचं एकच ब्रीद वाक्य आहे, मला कुणीतरी सरपंच म्हणावं म्हणून मला सरपंच व्हायचं नाही, किंवा मला आता सध्या मी पंचायत समितीचा सदस्य जरी झालो तर मला कोणीतरी नमस्कार घालावा, पंचायत समिती सदस्य म्हणावं यासाठी मला उभा राहायचं नाही, तर मला खरोखरच गोरगरीब जनतेची कामं करायची होती म्हणून मी या निवडणुकीमध्ये उतरत आहे, असं त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे.
आमदार साहेबांच्या जवळचे आहेत म्हणून उमेदवारी दिले असं म्हणतात, मग त्याकडे कसं बघताय आणि एक विकास करणारं नेतृत्व आहे असं तुम्हाला वाटतंय?
खरोखरच हा आरोप चुकीचा आरोप आहे, कारण सर्वात अवघड निवडणूक ग्रामपंचायतची असते आणि आत्तापर्यंत त्यांच्या घरामध्ये त्यांचे वडील पंचवीस वर्ष सरपंच आहेत, त्यानंतर त्यांची मिसेस पाच वर्ष सरपंच आहेत आणि सध्या ते आमच्या मारापुर गावचे सरपंच आहेत. सरपंच होणं ही गोष्ट सोपी नाही, म्हणजे जवळजवळ पस्तीस वर्ष झालं त्या घरामध्ये सरपंच पद आहे, म्हणजे हे आमदार साहेबांचं पाहुणं आहेत म्हणून त्यांना उमेदवारी मिळाली हा आरोप चुकीचा आहे. कारण ग्रामपंचायतमध्ये साधा सदस्य जरी निवडून यायचं झालं तर खरोखरच तारेवरची कसरत असते आणि गावामध्ये पस्तीस वर्ष सरपंच पद बसवणाऱ्याला जर असा आरोप होत असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे.
म्हणजे निवडून येण्याची क्षमता असल्यामुळं नि- त्यांना उमेदवारी दिलेत असं म्हणायचं आहे.
आता सहजासहजी लोक मतदान करत नाहीत, काम बघूनच मतदान करतात. आणि खरोखरच या गावामध्ये, या मारापुर गावामध्ये एक इतिहास घडलेला आहे. यादव साहेब सरपंच झाले आणि एक इतिहास घडला, कारण याच्या अगोदर आणि यानंतर सुद्धा कोणी सरपंच होतील झाला असतील, परंतु यादव साहेबासारखा विकास खरोखरच या ठिकाणी महिला सबलीकरण असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, अगदी स्व खर्चातून सुद्धा त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. आणि या गावामध्ये नडल्या अडलेल्याला प्रत्येकाला त्यांची मदत आहे. कोणाचा दवाखाना असेल, कोणाचं शिक्षण असेल, कोणाच्या मुलीचं लग्न असेल, आणि विशेष म्हणजे या गावामध्ये जर मुलगी जन्माला आली तर मुलगी जन्माला आल्यानंतर त्या मुलीच्या नावे पोस्टामध्ये खाते उघडून सुकन्या योजना त्यांनी चालू केलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी त्या मुलीच्या नावे एक हजार रुपये टाकणं किंवा महिला दिन असेल, महिला दिनानिमित्त तर गावातील संपूर्ण महिला एकत्र करून म्हणजे त्यांचा विकास एवढा मोठ्या प्रमाणावर आहे, त्या विकासाकडे बघून ज्या पद्धतीनं या मारापूरचा एक मॉडेल तयार केलेला आहे त्याचप्रमाणे या प लक्ष्मी दहिवडी गणामध्ये सुद्धा खरोखरच एक संपूर्ण गावं एक आदर्श गावं बनतील असा मला विश्वास आहे.
रस्ते वगैरे चांगले आहेत, येताना बघितलं आम्ही. आणि
खरोखरच रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणावर होते, परंतु आपल्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे दैवत म्हणावं लागेल, आमदार साहेब म्हणण्यापेक्षा दैवत. खरोखरच त्यांच्या माध्यमातून यादव साहेबांनी आमच्या मारापुर गावासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणलाय आणि गावामध्ये असा रस्त्याचा एकही प्रश्न त्यांनी ठेवलेला नाही. आतापर्यंत रस्त्याची मोठ्या प्रमाणामध्ये दुरावस्था होती, परंतु जवळजवळ ऐंशी टक्के रस्त्याची कामं मार्गी लागलेली आहेत आणि अजूनही काही दहा वीस टक्के जे रस्ते राहिलेले आहेत ते सुद्धा थोड्या दिवसामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून आमचे यादव साहेब नक्की सोडवतील हा आम्हाला विश्वास आहे.
झेडपी पंचायत समिती अ, निवडणुकीच्या अनुषंगाने आपण चर्चा करतोय, तर जिल्हा परिषदेचे उमेदवार करुणा शिवशरण हे भाजपाचे आहेत. समोर कोमल ढोबळे यांचं देखील आव्हान असणार आहे. ढोबळे सरांचं मोठं नाव आहे. कशा पद्धतीने बघताय उमेदवार, कशी फाईट असेल?
खरोखरच करुणा शिवशरण या सुद्धा खरोखरच एक ॲक्टिव्ह, ज्याप्रमाणे राजकारणामध्ये महिला महिलांनी नेतृत्व करावं त्या पद्धतीनं करुणा शिवशरण ह्या उमेदवार आहेत.
हम्म. हम्म.
कोणीतरी या तालुक्याचं मंत्रिपद भोगलेलं आहे म्हणून त्या त्यांच्या मुलीला उमेदवारी देणं हे जनता त्या स्वीकारत नाही. त्यांचं काम पाहिजे. आणि करुणा शिवशरण ह्या खरोखरच एक ॲक्टिव्ह आणि सर्व महिलांना खरोखरच महिलाचं सबलीकरण करण्यासाठी एकदम म्हणजे सक्षम उमेदवार आहेत आणि शंभर टक्के जिल्हा परिषदला ज्या पद्धतीनं उमेदवार पाहिजे होता त्या पद्धतीने लक्ष्मी दहिवडी गटामध्ये उमेदवार मिळालेला आहे करुणा शिवशरणच्या माध्यमातून.
तुम्ही समाधानी आहेत उमेदवारीवर?
अहो, शंभर टक्के समाधानी आहे, कारण उमेदवारच सक्षम आम्हाला मिळालेला आहे. जिल्हा परिषदला तर आहेच, पंचायत समितीला तर आमचं दैवतच आहे.
किती टक्के होईल गावातून?
आता टक्केवारी काय आम्ही सांगणार नाही. बऱ्याच जणाला वाटत असेल की गाव आहे, गावातला उमेदवार आहे म्हणून मतदान होईल, पण कामच बोलतंय ना. कामं बघून सुद्धा संपूर्ण गावच, कारण विरोध ह्या ठिकाणी हा या पार्टीचा आहे त्या पार्टीचा असं होणार नाही, कारण गा पार्टीचे तर आहेतच, परंतु विरोध विरोधी पार्टीच्या सुद्धा आता तीन वर्ष झालं या ठिकाणी सरपंच साहेब सरपंच पदावर कार्यरत आहेत, परंतु साधा विरोधकाचं जरी काम असेल तर आतापर्यंत कुणीही सांगायचं की सरपंच साहेबांनी माझं काम केलं नाही, माझं सही केलं नाही, माझं मुद्दा अडवलं. कारण त्यांचं एक ध्येय आहे, मी ज्या वेळेस या गावाचा सरपंच झालो त्यावेळेस संपूर्ण जनता ही माझी जनता आहे, या पद्धतीने त्यांनी तीन वर्षामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळं गावामध्ये शंभर टक्के अडचण येणार नाही आणि हे तुम्हाला मतपेटीतून दिसून येईल.
खरं तर तुम्ही एवढ्या विश्वासानं बोलताय तर कौतुक सुद्धा त्यांच्या कामाचं करताय. आणि भारतीय जनता पार्टी एकंदरीत लक्ष्मी दहिवडीचे जिल्हा परिषदेचे करु करुणा शिवशरण असतील किंवा दोन पंचायत समितीचे उमेदवार निवडून येतील आणि कसं तेवढा तुम्हाला वैयक्तिक विश्वास वाटतो का?
खरोखरच या लक्ष्मी दहिवडी गटावरती पूर्वीपासूनच आमदार साहेबांना मानणारा वर्ग आहे, मोठ्या प्रमाणामध्ये मानणारा वर्ग आहे. कारण ज्यावेळेस आमदार साहेब आमदार नव्हते त्यावेळेपासून सुद्धा सर्व ह्या लक्ष्मी दहिवडी गटातील सर्व मतदार त्यांच्या पाठीमागे आहेत. आणि आता तर गेल्या वेळेचे पोटनिवडणूक आणि आताचं एक वर्ष यामुळे आमदार साहेबांनी एवढी कामं केलेली आहेत. ज्यावेळेस सत्ता नव्हती त्यावेळेस आम्ही आमदार साहेबांच्या बरोबर होतो, आता तर सत्ता आहे आणि काम आहेत, त्यामुळं अजिबात आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे की दोन्ही तिन्ही उमेदवार तिन्ही उमेदवार चांगल्या मताने, थोड्या मतांना चांगल्या मताने निवडून येतील असा आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे.
खरं तर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात आणि विश्वास देखील दाखवलेला आहे. इतरही नागरिक असतील त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. काय नाव दादा?
यादव विवेक.
बर, कशा पद्धतीनं स्थानिक विकासाबाबत काय मत आहे?
चालू आहे विकास बऱ्यापैकी ह्यावेळेस. रस्त्यांची कामं म्हणा, गावात पाणी घरोघरी आहे व्यवस्थित.
विकास काम आहे का?
हो, भरपूर चालू आहे विकास.
का उगाच?
नाही, आहे विकास चालूच आहे, दिसते तुम्हाला पुढं.
बर,
हां.
यस, एवढंच. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, नाथबाबा दादा माने.
बर, माने साहेब, काय म्हणताय, झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, कोणत्या पक्षाला आहे वार?
वारं कमळ आपल्या दादा साहेब आमदार साहेबाच्या मागं गाव आतापासून बी आहे आणि पुढे बी आहे.
बर,
आणि आमच्या गावातला उमेदवार असल्यामुळे
का हो, हे असं म्हणताय, काय कारण आहे त्या पाठीमागे?
त्या पाठीमागं विकास बोलतोय ना.
हम्म.
यादव साहेबांनी गावातला जे विकास केलेला आहे ह्याच्या मागं सुद्धा कवा वीस वर्ष नऊ चाळीस वर्षात कवा झाला नाही, ह्याच्या पुढे बी होणार नाही असा विकास यादव साहेबांकडून धावलेला आहे.
हम्म.
आणि यादव साहेबाला आता गटात तिकीट मिळलेलं असल्यामुळे तर गाव वनवेस झालेलं आहे आता.
विकास कामं करतेत का तुमच्या अडचणी वगैरे?
केरतेत नव्हतं झाला विकास काम.
बर, म्हणजे मेन मेन समस्या काय नाही ते?
हा, काहीच राखल्या नाही त्या. आणि रस्ते संपूर्ण रस्ते गावात कुणी न बी कुठल्याही मार्गे जावा रस्ता ही संपूर्ण आहेच.
म्हणजे रस्ता तर ब- चांगलाच आहे येताना आम्ही बघितलो. इकडे पण चांगला आहे का पुढं?
हो होय, पाक इकडं गुंजेगाव पातोर आहे, इकडं आंध मारापूर ते आंधळगाव, पुन्हा खाली गसलिंगी तो गणेशवाडी ही संपूर्ण रस्ते झालेले आहेत.
हम्म.
यादव का यादव साहेबांच्या काळातच झालेले आहेत
हम्म. मग अ, कुठली सीट, भाजपाच्या सीट बसतील का?
शंभर टक्के आणि जास्त मतानं. आपण तालुक्यात यादव साहेबासारखा विजय कुणाचाच होणार नाही, इतक्या मताधिक्याने विजय होईल यादव साहेबाचा.
हम्म. झेडपीचे उमेदवार करुणा शिवशरण अस- आहेत, त्यांना कसं आहे वाटतं?
हा, त्यांना सुद्धा एक नंबर वातावरण आहे.
हम्म.
हा, सक्षम उमेदवारच नाही त्यांना तर पुढं त्यांचं.
भेटला का, बघितला का तुम्ही त्यांना?
हो हो, दोनदा त्यांची गावात येऊन मुलाखत भेटी गाठी घेऊन गेले ते.
हम्म.
हा, हो, दोनदा झाले त्यांचे गाव.
गावभेट दौरे झालेत? उमेदवार कसे आहेत?
हे सक्षम उमेदवार आहे, कामाचा माणूस आहे तो सुद्धा.
बर,
हा.
नमस्कार, काय नाही, काय नाव?
नमस्कार. पिंटू तुकाराम मांडवे.
मांडवे साहेब, काय म्हणताय, आता झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत,
हम्म. आता त्यात काय म्हणायचं आहे, दुसरा काय विषयच नाही. आमदार साहेबाच्या हे उमेदवार दिलाय म्हणजे फिक्सच उमेदवार आहे.
अगोदरच सांगून टाकलं.
हा, त्याच्यात काय मुलाखत घ्यायची किंवा काय करायचं असा विषयच राहिलेला नाही ना.
बर. हम्म. काय वातावरण कसं आहे गावातलं वातावरण?
हम्म. वातावरण एकदम चांगलं आहे, कारण कामच तेवढी केली ती ना, काम केलं नाही हा असा विषयच राहिलेला नाही.
बर. हम्म.
कारण जे आमच्या म्हणजे माझा अंदाज आहे, आजोबा संपले, वडील वारलं तरी हा रस्ता कधीचा मंजूर झाला नव्हता. आसबेवाडी ते म्हणजे शेलेवाडी आंधळगाव
हम्म.
पन्नास साठ वर्षा काळात कधी झाला नाही ते रोड आता आमदार साहेबांनी करून घेतलाय. आणि ती करून घेण्यासाठी जास्त ह्याच्यात श्रेय म्हणजे सरपंच, त्यामुळे इथं कोणी काय झालं तर नाही
हम्म. जिल्हा परिषदेचे उमेदवार करुणा शिवशरण आहेत भाजी भाजपातर्फे, पुढे त्यांना कोमल ढोबळेंचं आव्हान असणार आहे, कोण जिंकेल?
काय फरक पडणार नाही. हाही दादाचीच पार्टी, त्यात काही फरक पडणार नाही.
बर, उमेदवाराकडे न बघता पण दादाची पार्टी म्हणतात,
होय होय, दादाची पार्टी, कारण कामच तेवढे केलेत ना, बघण्यासारखं काय राहिलंच नाही ना त्याच्यात.
उमेदवार चांगले दिलेत वाटते का तुम्हाला?
उमेदवार एक नंबर आहेत तिथं, तर काय यादव साहेबा तर प्रश्नच नाही, त्या उमेदवाराचा काय प्रश्न येत नाही, चांगले ती.
हम्म. हम्म. शिवशरण पण चांगलेत का? बर, वातावरण आहे म्हणायचं. गावातून मला सांगा अंदाज किती टक्के होईल भाजपाला?
वातावरण अंदाजे कमीत कमी ऐंशी टक्के मतदान होणार, एक वीस टक्के सोडून देणार आम्ही.
कायमस्वरूपी कायम लीड त्यांना जात असेल का?
कायम तर लीड आहेच, पण त्याच्यापेक्षा बी आता आम्ही ओढ काढणार, कारण गावचा उमेदवार आहे.
हम्म हम्म
पण त्याच्यापेक्षा अजून वाढवून देऊन होता होईल तेवढं पूर्ण पॅनल बसणार, त्यात काय फरक पडणार नाही.
म्हणजे पूर्ण पॅनल बसते म्हणताय. खर तर या गावातील आजूबाजूच्या परिसरातील झालेला विकास आणि आमदारांची कामं या कारणामुळे गावातील नागरिक सकारात्मक बोलताना दिसत आहेत. भाजपाचं वातावरण असल्याचं नागरिकांच्या बोलण्यातून येत आहे. इतरही नागरिक असतील त्यांच्याशी आपण बोलूयात. दादा काय नाव?
तुळशीराम अरुण माने.
बरं, माने.
माने.
कसं आहे वातावरण?
आता चांगला आहे. आम्ही सरपंच साहेब नाही.
बर, भाजपाला वातावरण आहे.
भाजप भाजप एक नंबर भाजप.
सगळेजण तसं म्हणायला लागलेत, काय म्हणतात?
तशी कामं आहेत भाजपची.
होय,
हां, रस्ता, पाणी, लाईट, डेपो, विकास एक नंबर आहे.
विकास व्हायला लागलाय. हम्म
चांगला आहे.
मग भाजपाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार कोण आहेत माहिती आहे का?
आपले खांडेकर,
हम्म शिवशरण आहेत.
शिवसेना शिवसेना आहे. हां, शिव यांचं बी चांगला होता, एक नंबर.
वातावरण आहे का त्यांना? पुढं कोमल ढोबळे आहे ते. हम्म कट मग चर्चा. आजोबा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. बाजीराव खटाणे.
बर, लय खणखणीत आवाज आहे. किती वय?
हा, वय आता सत्तर पत्र आलं की.
हा बर, चष्मा लागला नाही तुम्हाला?
हा. चष्मा नाही अजून बघा, अजून दिसतंय चांगलं.
हा, चांगलं दिसतंय.
हो
खर तर मलाच कसं वाटायला लागले मला चष्मा लागलाय, पण असू दे, आपण मुद्द्यावर येऊयात. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुका लागलीत, त्या अनुषंगाने आम्ही एकंदर एकंदरीत मूलभूत विकास का आहे का ते बघायला आलो.
हा हो, हे कसे काम बरे चालू आहेत.
विकास कामं कशी आहेत भागातली? चालू आहे ते.
हा,
हम्म रस्ते ही ती चांगली आहेत का?
रस्ते बरे आहेत, काही चालू आहेत रस्ते उदाडलेत कुठं कुठं.
बर, दहा पंधरा वर्षापूर्वीचा हा मारापूरचा भाग आणि आत्ताचा मारापूर काय फरक झालाय का?
हा, फ- फरक झाला ना वा आता.
झालाय.
हो हो, फरक झाला ना आता. वर वर फरक हो, आता तर चांगलीच होत चालली बघा.
हम्म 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 बर, तुम्ही चिटकून उभं राहा हो.
हा.
बरं आहे. दादा काय नाव?
नवनाथ तुकाराम यादव.
बर, काय वातावरण कसं आहे? विकासाबाबत काय मत आहे?
चांगला आहे, चांगला आहे.
हा, होय, व्हायला लागली कामं.
होय, व्हायला लागली चांगलं
बरं, आता पंचायत समिती झे झेडपीच्या निवडणुका लागली, ती कुठल्या कुठल्या पक्षाला आहे वातावरण?
वातावरण. विनायक विनायक
हम्म बर, विनायक यादव कुठल्या पक्षातर्फे आहेत त्यांनी?
हां, विनायक यादव. ती भाजप कमळातर्फे चांगली काम केली, भरपूर काम केली.
भाजपचे. गावात मतदान कोणाला त्यांना जास्त होईल का मग?
हो हो, जास्त त्यांनाच होईल.
बर, कामं झालीत का? रस्ते हे ते झाले ते?
झाली काम. हो.
बर,
रस्ता नसता रस्ता चालू आहे, आता चालू आहे, आमच्याकडे रस्ता चालू आहे.
कोण करायलंय?
विनायक यादव.
बर, हा हा.